नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण दिवाळी विशेष घरीच भाजणी बनवून अगदी खमंग कुरकुरीत काटेरी अशी भाजणीची चकली कशी बनवायची हे पाहणार आहोत. ही भाजणीची चकली अजिबात तेलकट होत नाही आणि संपेपर्यंत कुरकुरीतच राहते, अजिबात नरम पडत नाही. इथे दाखविल्याप्रमाणे जर टिप्स आणि ट्रिक्स फॉलो केल्या तर ही चकली अगदी कुरकुरीत शेवटपर्यंत राहते. याआधी भाजणी कशी घरच्या घरी बनवायची त्याचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तीच भाजणी वापरून मी इथे भाजणीची चकली तुम्हाला काटेरी आणि कुरकुरीत अशी बनवून दाखवणार आहे. योग्य प्रमाणासहित इथे मी रेसिपी तुम्हाला शेअर करत आहे, तेव्हा व्हिडिओ अगदी पूर्णपणे पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. खमंग कुरकुरीत भाजणीची चकली बनवण्यासाठी इथे मी गॅसवर पाच वाट्या पाणी गरम करत ठेवले आहे. आता त्यात आपण चवीनुसार मीठ घालूया. इथे दोन किलो भाजणी मी घेतली आहे. आता त्यात आपण दोन मोठे चमचे काश्मीरी रेड चिली पावडर घालूया. त्याचबरोबर आपण दोन मोठे चमचे इथे सफेद तीळ घालणार आहोत. इथे मी दोन किलोचे प्रमाणात तुम्हाला ही रेसिपी शेअर करत आहे. आता हे सर्व साहित्य प्रथम आपण व्यवस्थितपणे अशा प्रकारे एकजीव करून घेऊया. आपण हे पाणी अगदी व्यवस्थितपणे उकळून घेणार आहोत. आता ही काटेरी चकली अगदी खुसखुशीत आणि संपेपर्यंत कुरकुरीत राहावी यासाठी इथे मी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट वापरत आहे. त्यामध्ये इथे मी तूप वापरत आहे. इथे तूप साधारणतः चार ते पाच चमचे घ्यायचे आहे. इथे दोन किलोच्या भाजणीला मी पाच चमचे तूप वापरत आहे. जर तूप वापरणार नसाल तर तुम्ही तेलाचाही वापर करू शकता किंवा डालड्याचाही इथे वापर करू शकता, पण तुपामुळे ही जी आपण चकली बनवणार आहोत ती अगदी खुसखुशीत अशी तयार होते, म्हणून इथे मी तुपाचा वापर करत आहे. आता आपण ह्या पाण्याला अगदी व्यवस्थितपणे उकळी येऊ देऊया. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि पाण्याला अगदी व्यवस्थितपणे उकळी येऊ द्यायची आहे आणि सतत ढवळत राहायचे आहे. पाहू शकता पाण्याला अगदी दणदणीत अशी उकळी आली आहे. अशा प्रकारे अगदी व्यवस्थितपणे पाणी उकळून घेतल्यावर गॅस बंद करूया आणि हे पाणी अगदी गरम असतानाच आपण जी भाजणी तयार करून घेतली आहे त्यामध्ये थोडे थोडे करून घालूया आणि कलत्याने पीठ व्यवस्थितपणे गरम जे पाणी आपण तयार करून घेतले आहे त्यामध्ये एकजीव करून घेऊया. हे पूर्णपणे पाणी ह्या मी भाजणीमध्ये घालणार आहे, कारण अकरा वाटी इथे जी भाजणी आपण घेतली आहे म्हणजे दोन किलो प्रमाणात मी भाजणी घेतली आहे त्याला मी पाच वाटी पाणी इथे वापरले आहे. म्हणजेच अकरा वाटी जर पीठ असेल तर त्याला मी पाच वाट्या पाणी घेतले आहे. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेणार आहोत त्याच वाटीने इथे पाणी घ्यायचे आहे, म्हणजे प्रमाण अगदी योग्य असे होते. इथे पीठ आपण घट्टसर असे मळून घेणार आहोत आणि थोडे थोडे पाणी घालून अगदी व्यवस्थित असे घट्टसर गोळा तयार करून घेणार आहोत. आता हे मिश्रण फारच गरम आहे, त्यामुळे अगदी व्यवस्थितपणे एकजीव करून घेतल्यावर त्यावर झाकण ठेवूया आणि मिश्रण कोमट होण्याची वाट बघूया, म्हणजे पीठ अगदी व्यवस्थित मुरले जाईल आणि उकड अगदी व्यवस्थितपणे तयार होईल. साधारणतः अर्ध्या तासानंतर पाहू शकता पीठ अगदी व्यवस्थित मुरले आहे. आता अशा प्रकारे पीठ अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आता हे पीठ थोडेसे कोमट आहे, त्यामुळे हलक्या हाताने अगदी व्यवस्थितपणे मळून घेऊया. त्यामध्ये गरजेनुसार पाण्याचा वापर करायचा आहे. इथे जास्त पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. चकलीसाठी नेहमी घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. पाहू शकता अशा प्रकारे अगदी घट्टसर अशी कणिक मी मळून घेतली आहे. नेहमी चकलीचे पीठ मळून घेत असताना गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आणि पाण्याचा जेवढा कमीत कमी वापर केला जाईल तेवढी चकली अजिबात तेलकट होत नाही आणि कुरकुरीत राहते. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. आता जे आपण पीठ मळून घेतले आहे त्यातील जसे लागेल तसे थोडे थोडे पीठ आपण एका परातीत काढून घेऊया आणि भांड्यावर झाकण ठेवून हे पीठ बाजूला ठेवूया. आणि जे आपण परातीत पीठ काढून घेतले आहे ते थोडे थोडे पाणी घालून अगदी अशा प्रकारे अगदी घट्टसर असा गोळा तयार करून घेऊया. इथे कोमट पाणी मी करून घेतले आहे. पीठ मळून घेत असताना अशा प्रकारे कोमट पाण्याचा थोडासा हपका देऊन अगदी व्यवस्थितपणे मळून घ्यायचे आहे. जेवढे पीठ तुम्ही अगदी व्यवस्थितपणे मळून घ्याल तेवढे अगदी चकली पाडताना अजिबात तुटणार नाही, अगदी व्यवस्थितपणे पाडली जाईल. म्हणूनच हे पीठ अगदी व्यवस्थितपणे साधारणतः दोन ते तीन मिनिटे थोडासा पाण्याचा हपका लावून इथे कोमट पाण्याचाच वापर करून अगदी व्यवस्थितपणे मळून घ्यायचे आहे. पाहू शकता अगदी कणिक मी व्यवस्थितपणे मळून घेतली आहे. आता लंब गोलाकार देऊन अशा प्रकारे आपण चकलीच्या सोऱ्यात घालून घेऊया आणि चकलीचा साचा व्यवस्थितपणे बंद करून घेतल्यावर आपण व्यवस्थितपणे पाडून घेऊया. आता लगेचच चकल्या पाडून घेऊया. त्यासाठी इथे मी एक प्लेट घेतली आहे. अशा प्रकारे हलक्या हाताने अगदी व्यवस्थितपणे चकली पाडून घ्यायची आहे. पाहू शकता किती परफेक्ट चकली पाडली जात आहे. व अशा प्रकारे आपण सर्व चकल्या व्यवस्थितपणे पाडून घेऊया. अजून एक मी तुम्हाला चकली पाडून दाखविते आहे. पाहू शकता दुसरी अगदी चकली व्यवस्थितपणे मी पाडून घेतली आहे. अशाच प्रकारे सर्व चकल्या मी अगदी व्यवस्थितपणे पाडून घेत आहे. पाहू शकता सर्व चकल्या मी अगदी व्यवस्थितपणे पाडून घेतल्या आहेत. लगेचच त्या आपण तळून घेऊया. त्यासाठी आधीच मी इथे गॅसवर तेल तापत ठेवले आहे. तेल तापले आहे की नाही ते चेक करण्यासाठी थोडासा चकलीचा तुकडा त्यामध्ये घालायचा आहे. लगेचच वर आला तर समजावे तेल अगदी व्यवस्थित तापले आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपण त्यामध्ये चकल्या लगेचच सोडूया. चकल्या सोडताना इथे मी कलत्याचा वापर करत आहे, त्यामुळे तेल हातावर उठण्याची शक्यता फारच कमी होते, म्हणून कलत्याचा अवश्य वापर करा. जे नवशिके आहेत त्यांच्यासाठी ही मोठी ट्रिक आहे. आता हलक्या हाताने अशा प्रकारे तेलात आपण चकल्या सोडल्यावर लगेचच झारा लावायचा नाही, चकल्या तेलात तुटण्याची शक्यता असते. एक बाजू थोडीशी सेट झाल्यावर आणि थोडे बुडबुडे कमी झाल्यावर अशा प्रकारे फोकच्या साहाय्याने व्यवस्थितपणे चकल्या हलक्या हाताने पलटून घ्यायच्या आहेत आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून दोन्ही बाजूनी एक समान रंगावर तळून घ्यायच्या आहेत. चकल्या तळून घेत असताना घाई करायची नाही, नाहीतर चकल्या आतून कच्च्या राहण्याची आणि नरम पडण्याची शक्यता असते. अगदी आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जाव्यात यासाठी गॅसची फ्लेम लो टू मीडियम करत अगदी व्यवस्थितपणे तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे त्या अगदी शेवटपर्यंत कुरकुरीतच राहतात, अजिबात नरम पडत नाही. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. चकल्या तळून घेत असताना एकाच वेळेस तीन ते चार चकल्या तळून घ्यायच्या आहेत. जास्त चकल्या एकाच वेळेस कढईत सोडायच्या नाही, नाहीतर त्या व्यवस्थित तळल्याही जात नाही. पाहू शकता चकल्या अगदी एक समान रंगावर मी तळून घेतल्या आहेत. आता लगेचच त्या आपण एका चाळणीत काढून घेऊया, म्हणजे त्यातील एक्स्ट्रा जे जे तेल आहे ते अगदी व्यवस्थितपणे निथळून जाईल आणि चकल्या तेलकट होणार नाही. अशा प्रकारे अगदी व्यवस्थितपणे चकल्या निथळून घेतल्यावर एका टिश्यू पेपर असलेल्या चाळणीत काढून घेऊया आणि व्यवस्थितपणे त्यातील तेल निथळून घेऊया. पाहू शकता चकल्या अगदी व्यवस्थितपणे मी तळून घेतल्या आहेत. अशाच प्रकारे ज्या राहिलेल्या चकल्या आहेत त्याही मी अशाच प्रकारे तळून घेत आहे. पाहू शकता सर्व चकल्या अगदी व्यवस्थितपणे मी तळून घेतल्या आहेत. पाहू शकता किती परफेक्ट भाजणीच्या चकल्या मी तयार केल्या आहेत. अगदी चविष्ट ह्या चकल्या तयार होतात, कारण आपण घरच्या घरी भाजणी बनवून ह्या चकल्या बनवल्या आहेत, त्यामुळे त्यामध्ये भेसळही नाही आहे. अगदी परफेक्ट चकल्या तयार झाल्या आहेत. मी तुम्हाला एक चकली तोडून दाखविते आहे. पाहू शकता किती क्रिस्पी चकली तयार झाली आहे. अशा प्रकारे घरगुती साहित्यात भाजणी बनवून अगदी परफेक्ट भाजणीची चकली मी तयार केली आहे. ही चकली पूर्णपणे थंड करून घेतल्यावर एअरटाईट अशा कंटेनरमध्ये भरून ठेवायची आहे, म्हणजे महिनाभर अगदी जशी तशी कुरकुरीत राहते, कारण आपण इथे भाजणी घरी घरच्या घरी बनवली आहे.
चकलीच्या भाजणीच्या व्हिडिओची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. अगदी परफेक्ट भाजणी तयार होते आणि त्यापासून मी ही चकली बनवली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच खमंग, कुरकुरीत आणि चविष्ट अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.